जत तालुक्यातील बेळुंखी येथील सुरू असलेल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बांधकामाचा आंधळा कारभार सुरू असल्यानं ग्रामस्थ संतप्त झालेत. चाललेले काम निकृष्ट दर्जाचे असून त्वरित काम थांबवून दर्जा असणाऱ्या कामांची सुरुवात करावी, अन्यथा मोठ्या प्रमाणात आंदोलन करावं लागेल. त्याची जिल्हा परिषद पंचायत समितीकडे तक्रार करून काम थांबवण्याची मागणी वारंवार करणार असल्याचं सांगण्यात आलंय. याबाबत सविस्तर माहिती अशी की बेळुंखी तालुका जत इथं जिल्हा परिषद शाळेकरता 4 खोल्यांचं बांधकाम मंजूर झाले असून या कामाकरता सुमारे 52 लाख रुपये इतका मोठा निधी मंजूर झालेला आहे. या कामाची नुकतीच सुरुवात झाली असून या ठिकाणी चालू असलेलं काम आज फाउंडेशनच्या लेवलपर्यंत आलेलं आहे. सदर कामाची बेळुंखी येथील सामाजिक कार्यकर्ते माननीय श्री विशाल वसंत चव्हाण यांनी व त्यांच्या सहकार्यांनी पाहणी केली असता चक्क त्यांना शाळेच्या बांधकामाचं हे कॉलम अगदी ढिसाळ असल्याचं चित्र पाहावयास मिळाले. या ठिकाणी आपले भारताचे उद्याचे भविष्य घडवणारे अनेक लहान चिमुकले विद्यार्थी शिक्षण घेणार असून सदर ज्ञान मंदिरामध्ये त्यांच्या जीवाला भविष्यात मोठा धोका निर्माण होण्याची शक्यता असल्यानं हे निकृष्ट बांधकाम त्वरित थांबवून उच्च दर्जाचं बांधकाम व्हावे याकरता आपण ग्रामस्थांसह जिल्हा परिषद पंचायत समिती या ठिकाणी तक्रार अर्ज करणार असून संबंधित ठेकेदाराला हे काम थांबवून उच्च दर्जाचं काम चालू करण्यासाठी आपण ग्रामस्थांसोबत आग्रह धरणार असल्याचं ते उदयवार्ता न्यूजशी बोलताना म्हणाले. अतुल कुलकर्णी, जत तालुका प्रतिनिधी, उदयवार्ता न्यूज.
हातानं फोडलं तर कॉलम फुटतील असे कॉलम तयार केलेले आहेत आणि हे कॉलमची परिस्थिती अशी आहे, हाताने हाताने फुटले तर. प्रत्येक कॉलमची परिस्थिती अशी आहे. इथं थोडं नॉर्मल जरी असा धक्का लागला तर हा पूर्ण कॉलम साईडला निघतो. देखा, एकदम निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे. आणि या इकडे कितवा दिवस आहे कामाचा आज? ही काम करून कितवा दिवस चालू?
4-5 दिवस.
5 दिवस झाले. कॉलम भरून 5 दिवस झाले. आणि आता क्रस्टांकडे बघूया आपण. सगळ्या कॉलमची हीच परिस्थिती आहे. हे क्रस्टन वापरलं जातं आहे. याच्यामध्ये 80% फक्त डस्ट आहे, फक्त माती आहे.
एकदम एकदम निकृष्ट दर्जाचे काम चालू आहे. संबंधित विभागाकडे आम्ही तक्रार अर्ज करणार आहे, तरी संबंधित विभागाने त्या कामाची लवकरात लवकर नोंद घ्यायला पाहिजे अशी आम्ही ग्रामस्थांच्या वतीने अधिकाऱ्यांना विनंती करतो. नमस्कार, मी विशाल चव्हाण, गाव बेळंकी. आमच्या इथे जिल्हा परिषदेच्या माध्यमातून 4 खोल्यांचे काम मंजूर झालेले आहे आणि या ठिकाणी एकदम चुकीच्या पद्धतीने काम चालू आहे. संबंधित ठेकेदारांना बोलल्यास ते आमच्याशी तुम्ही बोलू नका, अधिकाऱ्यांशी बोला असं त्यांचं बोलणं येत आहे. आणि त्याचबरोबर आमच्या गावातले हे विद्यामंदिर येथे चिमुकले ज्ञान घेण्यासाठी येत असतात, पण त्यांच्या जीवाशी खेळण्याचा हा मोठं षडयंत्र चालू आहे आणि संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी याच्याकडं तातडीने जर लक्ष नाही दिलं तर गावातून एक मोठा आक्रोश निर्माण आम्ही करणार आणि संदर्भित विभागाच्या अधिकाऱ्यांनी याच्याकडे लवकरात लवकर बघावी अशी मी त्यांना विनंती करतो. नमस्ते.